पाण्याचा एकही थेंब न वापरता ही रेसिपी आज आपण करणार आहोत. तर मी योगिता Yogita's Recipeमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. एक कैरी घेतलेली आहे. आता कैरीचं सीझन चालूच आहे आणि पावशेर गूळ घेतलेला आहे. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरून घ्यायची आहे. तर उन्हाळ्याचं सीझन आहे, कैऱ्या स्वस्तच मिळतात आणि ह्या सीझनमध्ये कैऱ्यांचे वेगवेगळ्या प्रकाराचे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही विशेष रेसिपी बघणार आहोत. तर कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून घ्यायची आहे. या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर बारीक तुकडे अजून करू शकतात. आता एका डब्यामध्ये गूळ घेतलेला आहे, पावशेर गूळ आहे आणि एक कैरी आहे. तर ह्या कुकरच्या डब्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. कुकरच्या भांड्यामध्ये म्हणजे तळाला पाणी घालायचं आहे. एक दीड ग्लास पाणी वापरू शकतात. यामध्ये हा डबा ठेवून घ्यायचा आणि कुकर बंद करून घ्यायचा. तर या ठिकाणी दोन ते तीन शिट्ट्या तुम्ही कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला कुकर उघडायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, पाणी नाही घातलं तरी पण अगदी व्यवस्थितपणे कैरी आणि गूळ एकत्रपणे व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर याला तुम्ही गोड आंबासुद्धा म्हणू शकता किंवा कैरीची चटणीसुद्धा म्हणू शकतात. आता मसाले बघणार आहोत. तर या ठिकाणी मी बडीशोप घेतलेली आहे एक चम्मच, एक चम्मच धने आहेत, एक चम्मच जिरे आहे आणि एक चम्मच मिरे आहेत. आता हे सर्व मसाले आपण कढईमध्ये परतून घेणार आहोत. फक्त दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतू नका, याचा जो खमंग वास आहे ना तो खूप छान येतो, म्हणून परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर या पद्धतीने जाड बारीक पूड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हा मसाला तुम्ही लोणच्यासाठी पण वापरू शकतात. तर छानपैकी ही जाडपूड तयार झालेली आहे. बाकीचं साहित्य बघूया. इथं मी या ठिकाणी लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चम्मच आहे आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. कढई मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. एक चम्मच तूप घालणार आहोत. तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेलही वापरू शकतात. आता हे मसाले परतून घ्यायचे आहे. पहिले एक चम्मच वापरून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही हवं तर अजून तूप घालू शकतात. या ठिकाणी मी साजूक तूप वापरलेलं आहे. मसाला जसा भाजला जातो ना याचा सुवास खूप छान येतो. आता थोडा मसाला भाजल्यानंतर परत यामध्ये एक चम्मच तूप घालणार आहोत. परत याला परतून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने सर्व मसाला व्यवस्थितपणे भाजलेला आहे. त्यानंतर जे आपण गुळाचं आणि कैरीचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं, म्हणजे वाफवून घेतलेलं होतं, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला तुम्हाला वाटत असेल की थोडं पातळ आहे, पण जसं जसं हे शिजलं जाईल तसं तसं हे घट्टसर होत जातं. बघू शकता तुम्ही, जसं शिजलं जातं ना त्याचा रंगही चेंज होतो आणि खूप छानपैकी हे दाटसर असं हे तयार होतं. तर याला तुम्ही गोड आंबासुद्धा म्हणू शकता किंवा कैरीची लोणची सुद्धा म्हणू शकतात. तर छानपैकी हे दोन ते तीन मिनटं लागतात याला शिजायला. तर जेवणासोबत तोंडी लावायला ही चटणी आंब्याची खूप छान लागते. मोरावळासुद्धा म्हणू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते. आता यामध्ये आपण चाट मसाला घालणार आहोत. एक चम्मच चाट मसाला वापरायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पाण्याचा थेंबही न वापरता अगदी सोप्या पद्धतीने ही आंब्याची चटणी तयार होऊन जाते. आता हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये किंवा एका काचाच्या बाउलमध्ये पण तुम्ही ठेवू शकतात. त्याला अधिक स्वाद यावा म्हणून मी या ठिकाणी कोळसा गरम करून घेतलेला आहे. एक कोळसा गरम करून घ्यायचा आणि यावरती तूप घालून घ्यायचं. थोडं तूप घालायचं आणि या पद्धतीने मी बाउल ठेवलेला आहे. ह्या बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेणार आहे, म्हणून मी या पद्धतीने याला धूर दिलेला आहे. जेव्हा तुम्ही यातलं काही खातात ना तो स्वाद ना खूप छान येतो. आता यामध्ये आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे ती काढून घेणार आहोत. तर सहा महिने तुम्ही मस्तपैकी हे टिकवू शकतात किंवा वर्षभर पण ही राहू शकते, कारण की आपण या ठिकाणी पाणी वापरलेलं नाही. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.